आपण आता वाईमध्ये आलेलो आहोत. ही आहे कृष्णा नदी आणि इकडे आपल्याला खूप मस्त सूर्यास्त होताना दिसतोय. आणि हे आहे वाईतलं प्रसिद्ध गणपतीचं देऊळ. इथे आपल्याला टू व्हीलर, फोर व्हीलर सगळे पार्किंगची एकदम छान सोय आहे. तर आता आपण गणपती मंदिरात जाऊया. वाईमध्ये बरेच घाट आहेत. प्रत्येक घाटावर एक आठवडा कृष्णाबाईचा उत्सव असतो. तर इथे पण ती तयारी चालू आहे कृष्णाबाईच्या उत्सवाची. तर आता आपण गणपती मंदिरात जाऊया. मंदिरामध्ये पारंपरिक वेशामध्येच यावे अशी पाटी लिहिलेली आहे. हे आहे वाईचं महागणपती मंदिर. या गणपतीला ढोल्या गणपती असं देखील म्हणतात. गणपती मंदिराच्या अगदी शेजारी काशी विश्वेश्वराचं अतिशय सुंदर मंदिर आहे. संपूर्ण दगडी असं हे अतिशय प्राचीन मंदिर आहे. मंदिराच्या समोरच्या बाजूला दोन्ही बाजूला दोन मोठ्या अशा दीपमाळा आहेत आणि समोर छान काळ्या पाषाणातला नंदी आहे. संपूर्ण एका दगडात कोरलेला असा हा काळ्या पाषाणातला सुंदर नंदी आहे. संपूर्ण दगडी बांधकाम असलेलं असं हे अतिप्राचीन मंदिर आहे. मंदिरात प्रवेश करताना आपल्याला डाव्या बाजूला गणपती आणि उजव्या बाजूला विष्णूची मूर्ती बघायला मिळते. मंदिराच्या आतमध्ये अनेक ठिकाणी सुंदर असं कोरीव काम केलेलं आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात अतिशय सुंदर अशी पूजा केलेली होती, त्यामुळे मन एकदम प्रसन्न झाले. हा आहे प्रदक्षिणा मार्ग. इथे जी जाळी दिसतीये त्याला नागाची सुंदर अशी नक्षी केलेली आहे. इथे पण पूर्वी काहीतरी दिसतंय होतं, पण आता ते थोडंसं पडझड झालेली दिसतीये या मंदिराची. जर वाईच्या गणपतीला तुम्ही कधी आलात तर नक्की हे मंदिर बघा. अगदी गणपती मंदिराच्या शेजारीच आहे.
नंतर आम्ही वाईमधल्या धर्मपुरी उर्फ रविधुंडी घाट आहे, त्या घाटावर कृष्णाबाईचा उत्सव चालू होता, तर तिथे दर्शनाला आलो. वाईमध्ये बरेच घाट आहेत, तर प्रत्येक घाटावर 8 दिवस असा हा उत्सव कृष्णाबाईचा असतो. तर आम्ही गेलो होतो तेव्हा रविधुंडी घाट आहे तिथे हा उत्सव चालू होता. तिथे गाण्याच्या स्पर्धा चालू होत्या. स्पर्धक एकापेक्षा एक अशी सुंदर गाणी म्हणत होते.
नाजूक अशी मोती माळ तुझ्या नाजूक अशा गळ्यात, मन तळ्यात मळ्यात जाईच्या गळ्यात. जीव
कृष्णाबाईची अतिशय सुंदर अशी ही मूर्ती आहे. छान दर्शन घेतलं, हळदी कुंकू आणि प्रसाद घेतला. वाईमध्ये प्रत्येक घाटावर दरवर्षी हा उत्सव सर्व वाईकर अतिशय उत्साहाने आणि भक्तिभावाने साजरा करतात. हा आहे नवीन झालेला पूल आणि हा आहे धर्मपुरी घाट. नंतर कृष्णाबाईचा लाकडी रथ बघण्यासाठी गेलो. गावातले लोक हा रथ स्वतःच्या हाताने ओढून नेतात. गावातल्या स्त्रिया हा रथ त्यांच्या दारात आला की कृष्णाबाईची मनोभावे आरती करतात. मनोभावे देवदर्शन झाल्यानंतर आम्ही पुण्याकडे निघालो. वाटेत कैलास गार्डन इथे जेवायला थांबलो. एकदम साधं असं इथे जेवण असतं. बसण्यासाठी सुद्धा भरपूर जागा आहे. पिठलं, भाकरी, कढी, खिचडी, एखादी उसळ, पापड, खरडा, भाजलेले शेंगदाणे, गूळ असं हे जेवण असतं. एकदम मस्त जेवण होतं. आम्हाला सॅलडमध्ये मस्त त्यांनी कैरी दिली होती. इथे जेवढी टेबल्स आहेत त्या सगळ्या टेबल्सवर तांब्याची तांब्या भांडी ठेवलेली आहेत. गरम भाकरी आणि त्याच्यावर तुपाची धार, आहा, मस्त जेवण जेवलो आणि पुण्याच्या दिशेने आम्ही निघालो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.